नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
आपण बघू शकतात, मोठ्या प्रमाणामध्ये जोगेश्वरी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या जोगेश्वरी येथे आज शंकर फाटा आहे आणि शंकर फाट्यावर जवळपास काही दिवसापासून कचरा पडलेला आहे. आणि तो कचरा उचलण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे. आपण बघू शकता, आत्ताच इथं सरपंच सर्व आलेले ग्रामपंचायत बॉडी आणि त्यांनी आता JCB लावून सुरुवात केलेली. काय सांगायला या संदर्भामध्ये?
साहेब, आमचं एकच म्हणणं आहे की ग्रामपंचायत आमची ग्रामपंचायत सर्वात श्रीमंत, MIDC सर्वात श्रीमंत ग्रामपंचायत आहे आणि वार्षिक उत्पन्न ग्रामपंचायतचं 16 कोटी रुपये आहे.
थोडं जवळ घ्या. हां.
आणि हा आमचा हक्काचा निधी जातो कुठं आहे? सगळी कामगार वसाहत आहे. कामगार लोक एक इथे आपलं काम करून आपलं उदरनिर्वाह हे करतात. ग्रामपंचायतने 16 कोटी रुपयाचा निधी वार्षिक, तर 5 वर्षाचा 85 कोटी निधी आहे. आमचा हक्काचा निधी जातो कुठे? आणि आतापर्यंत ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याचा पगार बी नाही आहे, कामगाराचा पगार बी नाही होत. म्हणजे हा निधी कुठं वळवला जातो? आणि हा निधी आता ग्रामपंचायतचा पूर्ण कार्यकाळ संपत आलेला आहे आणि तरी आज हे आमच्यासारख्या नागरिकांना कामगारासाठी, कामगाराच्या पगारासाठी आणि लोकांच्या समस्येसाठी आंदोलन करावं वेळ येत असेल तर एवढी मोठी ग्रामपंचायत काय कामाची? 17ची बॉडी आहे, कधी कुठे येऊन डोकून बी पाहत नाही. का इथं उपसरपंच आमच्या वॉर्डमधला आहे, तरी इकडे येऊन कधी डोकून पाहत नाही. सर्व सदस्य बी असेच करते, सगळं मनमाने आपल्या वाटागिटा. ग्रामविकास अधिकारी बी आपल्या पद्धतीनं पद्धतशीर वाटे करून या निधीचा पूर्ण विल्हेवाट लावते, तरी शासन याच्याकडे कुठे लक्ष देत नाही. आणि हे जर कधी येणं नाही थांबवलं, सगळ्या इथून पुढं आंबेडकर नगर असो, सुंदर कॉलनी, सगळ्या वसाहतीमध्ये पूर्ण पद्धतीनं काम झाले पाहिजे. नाही झाले तर आमच्या पॅन्थर स्टाईलनं आम्ही आंदोलन करू आणि त्याचे आम्ही त्याचे पडसाद सगळीकडे उमटतील, हे एक इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.